हॅलो,
इकतच पडलं ना शेवटी.
नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे.
दे हात दे, जाते बघ कुठे तिची बघ. कसा विजू विजूची चटण मारला. विजून पहिला अंगणा भरलेला एवढा आंबा न्याला पाच सहा हजार पाच सहा हजार त्याने पैसाच पैसा केला असेल मुंबईला नेला तो.
विकला नसेल त्याने. हाय, नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं स्वागत आहे. बघा हे दोघांचे केस कापाय बघ, पिल्लू बघ,
म्हणून पिशवी टाकून आली होती. ए पिशवी सरळ घे.
हात म्हणून धरत नाही बाबा ही पोरगे. दोघांना केस कापायला नेली होती, आणले हिचे दोघांचे केस कापून. दहा वाजता गेलो आणि आत्ता आलोय घरी. बघा केस कापून. तिथून गेलो चुलत्याकडं, चुलत्यांकडे गेलो, मग चुलत्याने दिले थोडेसे आंबे दिले, दहा एक आंबे, हापूस आंबे. कशा हाताला धरलं हिला प्रणवीला. इकडे आले ना व्हिडिओ बनवायला भेटत नाहीतच. तर चला बघूया आपण, तुम्हाला दाखवते गावाकडचे कौलारे घरं कसे असतात ते. काही लोक बिनकामाचं माझ्या वाईटावरती उठले, काही कारण नसताना पण सुखासुखी राहतोय, सुखासुखी पण राहू देत नाहीत आम्हाला. काय भेटतं त्यांना काय माहिती, दुसऱ्याचं वाईट करून, दुसऱ्यांना वाईट बोलून, वाईट वाईट कमेंट करून. आपण नाही करत तर का नाही, दुसरा करतो त्याला पण मागे घ्यायचा प्रयत्न करतात. ही चालत पण नाही व्यवस्थित पिल्लू. आता काय, हे बघा गावाकडची कौलारू घरं किती छान वाटतात बघा. कौलाची घरं काय बोल गावा, हां गावाची कौलाची घरं, गावाकडची कौलाची घरं बघा किती छान आहेत, बघू शकता. नव्वद टक्के लोकांची आहे स्लॅबची घरं, दहा टक्के आहेत लोकांची कौलारू घरं. अजून पण आहेत बऱ्याच जणांची कौलारू घरं. पण कौलारू घरं आणि मातीच्या भि मातीची ही जमीन, मातीची जमीन खूप छान वाटते घरात. हो ना, हां पावसाचं खूप ह्याला आपलं कसं ते म्हणते, गरमीच्या वेळेस खूप छान वाटते. त्या फरशीपेक्षा जमीन, सारवलेली जमीन खूप छान वाटते. आणि कौलारू घरं वगैरे खूप छान वाटतात. कशासाठी पाहिजे आई अंडी? ए चप्पल बाहेर काढ. संभव जातोय का जाऊ मी? संभव जातोय?
शंभर जातो त्याचं काय म्हणती?
विचार बघ जातोय काय.
ए संभव,
तू जाणार असलास तर जा, नाहीतर मी जाऊ काय? आंघोळ नीट करशील काय? पिढीला पण आंघोळ घालायची आहे. दे मग. सँडल ठेव तिकडे वरती.
मम्मीला अंडी आणायला सांग.
शॅम्पू ठेव, शॅम्पू आहे बघ वरती. ही टोपी ठेव तिथे उचलून.
जरा जरा बलीचा सांबार एकच कर, म्हणजे हा मी इकडे सारून घेते तसं.
आता अंडी पाहिजे, बरीच समोर एकच पाहिजे.
अगं बलीचाच अंडा टाकायचा, कमी थोडी बली टाकायची आणि बलीचा सण सांबारा एक करायचा.
आता कशा चालू बसलीस ग? आता दोन दिवसांनी काय होणार आहे सांग बरं.
तर अगं पण हा दारात बेकार दिसतो.
इकडे राडा
दोन दिवसांमध्ये काय जागेची माती काढणार आहे, दिसायला बेकार दिसतो माहिती काय?
किती राडा होणार आहे बघ.
मग ती घर आहे का वाडा आहे?
पण आता ही हा इथं सभा मंडप करताना सगळं घाण होणार आहे इथं. परत सारव, परत हे कर.
अरे माताचा भोसडा आहे.
किती आणायचे? किती रुपयाला आहे? पण बसा, पण आपण ठेव, जा जा. मी आले. कुठल्या दुकानात जाऊ? इकडे जाऊ का आमऱ्यात जाऊ? तू जा. तर चला चालले बघा आता मी दुकानात अंडे आणायला. तो भाव येणार आहे, भाव येणार आहे म्हणजे कामावर गेला आहे तो, येईल आता थोड्या वेळाने. कामावर तिकडे हाफ डे येणार आहे, मग त्याला पाहिजे अंड्याचा रस्सा. चालले दुकानात. येताना आठवण केला ना तिथनं येताना अंडी घ्यायची. तर चला मित्रांनो, बाय बाय. मी स्टिक पण नाही घेतली पकडायला, त्यामुळे हात पण दुखायला लागलेत माझे. बाय बाय सगळ्यांना, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये.